देवळा तालुक्यातील Malwadi येथील शेतकरी गणेश दत्तू बागुल यांच्या सुमारे 1.5 एकर क्षेत्रावर केलेल्या पपई लागवडीवर अज्ञात व्यक्तीने तणनाशकाची फवारणी करून हेतुपुरस्सर नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे पपईची झाडे करपू लागली असून संपूर्ण पीक नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. बागुल यांनी डिसेंबर महिन्यात पपई लागवड केली होती. सुमारे 7 महिन्यांच्या मेहनतीनंतर पीक फळधारणेच्या टप्प्यावर असताना अज्ञात समाजकंटकाने 5 ते 10 दिवसांपूर्वी शेतात घुसून तणनाशक फवारणी केली. त्यामुळे झाडांची पाने करपलेली दिसत असून झाडे सुकू लागली आहेत. या घटनेमुळे बागुल यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी महसूल विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांनी शेतात तातडीने पंचनामा करण्याची मागणी केली असून दोषींना शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे Malwadi परिसरात संतापाचे वातावरण आहे. पोलीस व महसूल यंत्रणांनी तात्काळ लक्ष घालून तपास सुरू करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.